नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत जवसाची चटणी. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे जवस खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर फायदे होतात. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण जवस भाजून घेऊयात. तर कढई व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये मेजरिंग कपच्याच मापाची एक वाटी आहे, तर एक वाटी भरून जवस टाकणार आहोत आणि जवसाला एकसारखं हलवत आपण साधारण मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटं छान भाजून घेणार आहोत. तर तुम्ही याचा भाजतानाचा तडतडलेला आवाज ऐकू शकता. तर याला आपण साधारण दोन ते तीन मिनिटं एकसारखं हलवत छान भाजून घेतलेलं आहे. खूप जास्त पण भाजून नाही घ्यायचं. जवस छान भाजले गेले की ते छान पफी होतात किंवा मग थोडेसे फुलतात. आता याला आपण काढून घेतलेलं आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. जवस पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतर आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आणि आपण एक कप जवसासाठी एक टेबलस्पून किंवा एक मोठा चमचा लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ. आता इथे माझ्याकडे हायब्रिड लसणाच्या अशा मोठाल्या पाकळ्या असल्यामुळे मी इथे सहा ते सात लसणाच्या पाकळ्या थोड्याशा उभ्या कट करून याच्यामध्ये टाकणार आहे. स्पेशली लसणामुळे या चटणीला एकदम छान चव येते. आता आपण याचं झाकण लावून याला मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहोत. शक्यतो जवसाची चटणी एकदम बारीक कुटली किंवा मग मिक्सरला फिरवली जाते. तुम्हाला जर या चटणीचं टेक्स्चर थोडंसं जाडसर आवडत असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता. तर आपली जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे आणि ही चटणी बनवल्याच्या नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. कमीत कमी एक महिनाभर आरामात टिकते आणि चवीलाही एकदम छान लागते. आता ही चटणी दह्यावरती टाकून स्पेशली बाजरीच्या किंवा मग ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम भारी लागते. पण तुम्ही याला व्हाईट राईसमध्ये मिक्स करून किंवा मग चपातीसोबतही खाऊ शकता. तर तुम्हीही परफेक्ट मापासहित बनवलेली जवसाची चटणी नक्की बनवून बघा. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.